नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक अमोल सायंबर आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला, 7 ते 8च्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकावर एक येतील, आपल्याला नीट घड्याळ समजणं गरजेचं आहे. आता इथं बघा, हे घड्याळ या ठिकाणी दिलेलं आहे मी पहा. तर या घड्याळामध्ये बघा, सढळपणे 7 वाजता तास काटा 7वर असतो आणि मिनिट काटा 7वर कधी येतो तर 7 वाजून 35 मिनिटांनी येतो. मग काय करायचं, हे जे 35 आलेले आहेत हे 35 जसेच्या तसे इथं घ्यायचे आणि याला भागिले 11 करायचं. या 11ने 35ला जर भागलं, 11 एका 11, 11 त्रिक 33, 2 बाकी उरली आणि 11 या ठिकाणी 11ने भागलं होतं म्हणून आपण 11 इथं लिहिलं. या ठिकाणी हे 3 पूर्णांक आहेत, हे 35 सुद्धा पूर्णांक आहेत. मग 7 वाजून 35 आणि 3 38, 38.2/11 अशा पद्धतीने उत्तर आलेलं आहे. ऑप्शन नंबर 3 मध्ये असणारं उत्तर आहे. याच पद्धतीनं तुम्ही याच ट्रिक्सने हा प्रश्न या ठिकाणी सोडू शकता. आता तुम्हाला प्रश्न हा पडला असेल की या ठिकाणी 35च का घेतलं. इथं बघा, इथं या 35च का घेतले, याला 11नेच का भागलं, ही जर संकल्पना आपल्याला समजून घ्यायची असेल तर या ठिकाणी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आमचा या ठिकाणी ॲप इन्स्टॉल करा.